तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ करतोय, खूप मध्ये गॅप पडला होता. तर मी आज आलो माझ्या गावी लातूरमध्ये. तर लातूरमध्ये आल्यानंतर आज बुधवार आहे, तर म्हटलं थोडं मच्छी खाऊया म्हणून मच्छी घेण्यासाठी मी निघालो स्वामी विवेकानंद चौकामध्ये. तर जाता जाताना एका ठिकाणी आम्ही नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर मच्छीवाल्याकडे गेलो. मग आम्हाला चिलापी खूप छान दिसत होती म्हणून आम्ही अर्धा किलो चिलापी घेतली फ्रायसाठी. त्यानंतर आम्ही गेलो गोलाईमध्ये. गोलाईमध्ये गेल्यानंतर मिसेसला थोडे वस्तू खरेदी करायचे होते म्हणून ते आतमध्ये गेली, वस्तू वगैरे खरेदी केल्या. मग तिला घ्यायचे होते देवीचे दर्शन, मग तिने देवीचे दर्शन घेतले. आम्ही दोघं बाहेर थांबलो होतो. त्यानंतर आम्ही गेलो केक शॉपवर, मुलाला केक खायचं होतं. मग जाता जाता थोडं म्हटलं चिकन पण घेऊया. चिकन घ्यायला गेलो तर भाऊ बोलायला, भाऊ माझा व्हिडिओ नको काढू, माझा अवतार चांगला नाही. मी म्हटलं ठीक आहे, प्रत्येकाची प्रायव्हसी असते. मग इथून आम्ही थेट निघालो घरी. गेल्यानंतर मिसेसने मच्छी व्यवस्थित साफ करून घेतली. हा आमचा छोटा पॅकेट, याला रान मोकळ मिळाल्यामुळे कुठे पण पळत असतो. स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.